उल्हासनगरच्या वर्षा डान्स बारवर महापालिकेनं तोडक कारवाई केली आहे. मागील काही दिवसात उल्हासनगर महापालिकेनं तोडलेला हा तिसरा अनधिकृत डान्स बार असून आणखी 4 ते 5 डान्स बारवर कारवाई होणार असल्याची माहिती महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपे यांनी दिली आहे. उल्हासनगरच्या पवई सेक्शन परिसरात वर्षा डान्स बार अनधिकृतपणे सुरू होता. या डान्स बारची कागदपत्र पडताळून पाहिली असता ते अनधिकृत असल्याचं स्पष्ट झाल्यानं उल्हासनगर महापालिकेनं या बारवर कारवाई केली. दरम्यान येत्या काळात आणखी 4 ते 5 डान्स बार पाडले जाणार असल्याची माहिती उल्हासनगर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली आहे. तर दुसरीकडे हे डान्स बार ज्यावेळी अनधिकृतपणे उभारले जातात त्यावेळी महापालिकेचे अधिकारी काय करतात असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
मागच्या आठवड्यापासून आम्ही अनधिकृत डान्सबार विरुद्ध कारवाई केली गेली, निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे. त्यानुसार आज कॅम्प नंबर 3 येथील वर्षा बार याच्यावर आम्ही निष्कासनाची कारवाई चालू केलेली आहे पोलीस बंदोबस्तात.
तर अजून काय किती बारवर कारवाई होणार?
अजून देखील बार आहेत, त्यांना आम्ही नोटिसा बजावल्या आहेत, त्यांचे कागदपत्रे मागवली आहेत आणि जे बेकायदेशीर बार आहेत ते माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार पूर्णपणे निष्कासित करण्यात येणार आहेत.
काही बारवाल्यांनी स्टे सुद्धा आणलेला आहे कोर्टामार्फत, त्यावर?
जर का न्यायालयाचा स्थगिती आदेश असेल तर विधी विभागामार्फत महापालिकेची बाजू न्यायालयात मांडण्यात येईल व स्थगिती आदेश उठवण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.